नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या भयकथेमध्ये तुमचं स्वागत आहे. कथा चालू करण्याआधी माझी एक छोटीशी विनंती आहे. आपल्या या चॅनलच्या रसिक मित्रांपैकी पंच्याऐंशी टक्के लोक अशी आहेत जी या चॅनलला सबस्क्राईब नाही आहेत. जर तुम्हाला या चॅनलच्या कथा आवडत असतील तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत अधिकाधिक शेअर करा. तुमच्या एका सबस्क्राईबने या चॅनलला खरंच खूप मदत होणार आहे आणि तुमच्या सबस्क्राईबसाठी धन्यवाद. आता आपण कथेला सुरुवात करूया. या उन्हाळ्यात मुंबईत उष्णतेचा कहर अक्षरशः जीवघेणा ठरलाय. गेल्या दोन आठवड्यांपासून तापमान चाळीस अंशाच्या वर होतं. जुलै महिन्यात इतकी उष्णता गेल्या पन्नास वर्षात कधीही अनुभवली नव्हती. दमट हवेने शरीर घामाघूम होत होतं आणि जीव मेटाकुटीला येत होता. सुरक्षिततेसाठी मी सहसा कधीही खिडकी उघडून झोपत नाही, पण यावेळी मला नाईलाजाने ती उघडी ठेवावी लागली. त्या दाहक उष्णतेचा त्रास सोसला असता तर बरं झालं असतं, पण मी ती शापित खिडकी कधीही उघडी ठेवायला पाहिजे नव्हती. आता मला या घरात पुन्हा कधी शांत झोप लागेल असं वाटत नाही. माझ्या आयुष्यातील ती सर्वात भयान रात्र होती. सुमारे दोन तीन रात्रींपूर्वी रात्री साडेनऊ नंतर थोडं तापमान कमी व्हायला लागलं. ते चाळीस अंशावरून पस्तीस किंवा तीस असं खाली आलं आणि दिवसभर बेचाळीस अंशाच्या आसपास आणि ऐंशी टक्के आर्द्रता असल्याने हे तापमान खूपच दिलासा देणारं वाटलं. माझ्या दिवाणखान्यात एक एअर कंडिशनर आहे, पण माझ्या बेडरूममध्ये नाही आहे. त्यामुळे मी खोली थंड करण्यासाठी बेडरूमची खिडकी उघडी ठेवली, जेणेकरून मला थोडी झोप घेता येईल. खोली इतकी थंड झाली की अंगातून घामाच्या धारा वाहत नसतानाही मी अंथरुणावर निवांत पडू शकलो. मी अंथरुणावर पडल्या पडल्याच कधीतरी मला डुलकी लागली असावी, कारण माझ्या घराबाहेरच्या एका आवाजाने मी खडबडून जागा झालो. मी उठून बसलो. माझं हृदय वेगाने धडधडत होतं. काही मिनिटे शांतपणे तिथे बसल्यावर मी थोडा शांत झालो आणि मग वाटले की तो आवाज कदाचित स्वप्नात ऐकला असेल. मी पुन्हा झोपून झोपण्याचा प्रयत्न केला. पाच मिनिटांनंतर मी पुन्हा डुलकी घेत असताना मला तोच आवाज पुन्हा ऐकू आला, पण यावेळी मी झोपलो नव्हतो, त्यामुळे मला तो अधिकच स्पष्ट ऐकू आला. तो आवाज एखाद्या चेन झिप्पर असते ना, तो उघडल्यासारखा होता. मी माझ्या उघड्या खिडकीकडे पाहिले आणि माझ्या अंगावर काटाच आला.
मनात कुणीतरी घरात शिरत असेल का या विचाराने भीती दाटून आली. माझ्या हृदयाची गती पुन्हा वाढली. मला दुसरे काहीही दिसले नाही किंवा ऐकू आले नाही, पण मला पूर्णपणे भयान वाटत होते. म्हणून मी उठून खिडकी बंद करायचे ठरवले. मी अंथरुणावरून उठून बाहेर पाहण्यासाठी कव्हर काढणार होतो, तेवढ्यातच मला खिडकीतून काहीतरी हलताना दिसले, ज्यामुळे मी जागेवरच गोठून गेलो. मी भयाने पाहिले, एक डोके खिडकीच्या खालून वर येऊ लागले आणि ते पूर्णपणे दिसू लागले. ती एक तरुण स्त्री होती. तिचे केस काळे आणि कुरळे होते. तिचे डोके पूर्णपणे दिसू लागताच माझ्या मानेतून एक थंड लहर खाली गेली. तिचे डोळे इतके विस्फारलेले होते की ती वेदनादायक वाटत होते. तिचे ओठ एक भयान मोठ्या हास्याने वक्र झालेले होते, ज्यामुळे तिचे पिवळसर सडलेले दात दिसत होते. ती स्त्री पूर्णपणे वेड्यासारखी दिसत होती. तिच्या डोळ्यात एक क्रूर रिकामी नजर होती, जणू काही ती माणूसच नव्हती. तिच्या चेहऱ्यावरचे हास्य कोणत्या तरी मानवी हास्यासारखे नव्हते, ते अधिक भयान आणि विकृत होते. मी पूर्णपणे शांत बसून राहिलो, या आशेने की तिला मी जागा आहे हे कळू नये. माझ्या खोलीत पूर्ण अंधार होता. फक्त बाहेरच्या अंगणाच्या दिव्याचा थोडासा प्रकाश आत येत होता. त्या प्रकाशाने तिचा चेहरा पूर्णपणे उजळला होता, ज्यामुळे मला तिच्या चेहऱ्यावरील प्रत्येक तपशील स्पष्ट दिसत होता. तरीही माझा पलंग प्रकाशाच्या झोताच्या बाहेर होता. ती खिडकीजवळ अधिक झुकली, जोपर्यंत तिचा चेहरा जाळीवर दाबला गेला नाही. तिच्या दबावाने जाळी कुड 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 असा आवाज करत होती. कधीही तुटून उघडेल अशी भीती वाटत होती. मला वाटले की ती आता जाळी फाडून आत येणार. तेवढ्यात तिचे डोके वेगाने खाली गेले, ज्यामुळे तिचा चेहरा जाळीवर घासला गेला आणि तोच चेन उघडल्यासारखा आवाज मला पुन्हा ऐकू आला. मी अंथरुणातून उडी मारून खिडकी बंद करण्यासाठी धावण्याचा विचार केला, पण भीतीने मला पकडून ठेवले होते. मी खिडकीजवळ पोहोचताच जर तिचे डोके पुन्हा वर आले तर काय करायचे या विचाराने मला वेढले होते. प्रतिमा माझ्या डोक्यात चमकू लागल्या होत्या.
ज्यामुळे मी शक्य तितका स्थिर राहिलो. माझ्या भीतीमुळे मन अस्वस्थ झाले होते. तरीही मी तर्क लावला की जोपर्यंत तिला वाटेल की मी झोपलो आहे तोपर्यंत ती बाहेरच राहील. म्हणून मी माझे डोळे मिटले, जेणेकरून ते बंद असल्याचे दिसतील, पण खरं तर मला दिसत होतं. पुन्हा काही मिनिटांनंतर मला तिचे डोके हळूहळू पुन्हा वर येताना दिसले. यावेळी तिच्या चेहऱ्यावरील हावभाव आणखीनच वाईट दिसत होते. तिचे हास्य पूर्वीपेक्षा अधिक मोठे झाले होते आणि क्रूर दिसत होते. तिचे डोळे डोक्यातून बाहेर आल्यासारखे दिसत होते. अंथरुणातून उडी मारून खोलीतून पळून न जाण्यासाठी माझ्यात असलेली सर्व शक्ती वापरावी लागली. माझ्या अंतःप्रेरणेनेच सांगितलं असावं की इथेच थांब, नाहीतर तू मरणार. तिने पुन्हा तिचा चेहरा जाळीवर दाबला आणि तेच केले. पुन्हा खाली गेली, ज्यामुळे चेनच्या आवाजाने शांततेचा भंग झाला. तेव्हाच मला जाणवले की किती शांतता होती. सहसा मला रात्री रातकिड्यांचा आवाज, शेजारच्या कुत्र्यांचा भुंकण्याचा आवाज आणि कधीतरी रस्त्यावर गाडी गेल्याचा आवाज स्पष्ट ऐकू यायचा. पण त्या रात्री काहीच नाही. ते दृष्टीआड असताना मी संधी साधली आणि शक्य तितक्या वेगाने आणि शांतपणे माझ्या शेजारच्या स्टँडवरून माझा फोन घेतला आणि तो माझ्या बाजूच्या ब्लँकेटमध्ये ठेवला. मी देवाचे आभार मानले की मी पुरेसा वेगवान होतो, कारण मी हालचाल थांबवताच तिचे डोके पुन्हा वर आले. यावेळी तिचे तोंड अधिकच उघडे होते, तरीही तिचे हास्य तसेच होते. ती पूर्णपणे वेडी दिसत होती. मला माहीत होते की आता जास्त वेळ फक्त डोके वर करणार नाही, ती शेवटी आत येण्याचा प्रयत्न करणार आहे. आता मला तिचा जड श्वासोश्वास ऐकू येत होता, जणू काही ती उत्तेजित झाली होती. झिप! तिचे डोके वेगाने खाली गेले आणि मी वेळ वाया घालवला नाही. मी माझ्या अंगावरून ब्लँकेट फेकले आणि खोलीतून बाहेर पडलो. मी शक्य तितक्या वेगाने माझ्या घरातील एकमेव खोलीकडे धाव घेतली, जिथे खिडकी नव्हती आणि दरवाजाला कडी होती. बाथरूम. आत गेल्यावर मी शक्य तितक्या शांतपणे दार बंद केले आणि कडी लावली, तसेच दिवेही बंद केले. मी माझा फोन घेतला आणि घाबरून पोलिसांचा फोन नंबर डायल केला. माझे हात इतके थरथरत होते की योग्य नंबर दाबणे कठीण होत होते, पण मी ते करू शकलो. दोन वेळा रिंग वाजली आणि अखेरीस कोणीतरी फोन उचलला.
हॅलो, हां, पोलीस स्टेशन, इमर्जन्सी नंबर आहे, बोला, काय प्रॉब्लेम आहे? कुणीतरी माझ्या घरात शिरले आहे, मला तात्काळ मदत हवी आहे. मी जास्त आवाज न करता शक्य तितक्या स्पष्टपणे कुजबुजलो. बरं, पत्ता काय आहे तुमचा? तिने आपसुकच तिचा आवाज कमी केला. आठशे एक उत्तर पूर्व. मी त्यांना माझा पूर्ण पत्ता सांगितला. तिने सुरुवातीला काहीच उत्तर दिले नाही आणि मला काळजी वाटू लागली की ती तिथे आहे का नाही. तेवढ्यात तिने अखेरीस उत्तर दिले, साहेब माझं ऐका, शक्य तितके शांत राहा आणि हलू नका. एक अधिकारी, एक पोलीस अधिकारी तुमच्या ठिकाणाजवळच आहे. तुम्ही काहीही करा, तिला तुमच्या जवळ येऊ देऊ नका. तिने बोलताना मी पूर्णपणे स्तब्ध झालो होतो. तिला कसं कळलं की ती एक स्त्री आहे? माझ्यावर भीतीची एक जड भावना पसरू लागली. धाड! माझ्या बेडरूमच्या दिशेने पायांचा आवाज जमिनीवर आदळताना ऐकू आला. ती आत आली आहे. मी फोनवर शांतपणे कुजबुजलो. हलू नका आणि शांत राहा. ते दोन मिनिटात पोचतील तुमच्या ॲड्रेसवर. ऑपरेटरने माझ्या आवाजाच्या बरोबरीने आवाज कमी केला होता. मला माहीत होतं की ऑपरेटरच्या आवाजात भीती ऐकू येत असेल तर परिस्थिती खूपच भयंकर असली पाहिजे. तिला माहीत होतं की ही व्यक्ती अत्यंत धोकादायक आहे. मला खरोखरच वाटू लागले की मी यातून जिवंत बाहेर पडणार आहे की नाही. करू नको, कोणताही आवाज करू नको. ऑपरेटर इतकी हळू कुजबुजली की मला तिचा आवाज जवळपास ऐकूच येत नव्हता. मी प्रकाशाला अडवण्यासाठी फोन हाताने झाकला आणि पूर्णपणे शांत बसून राहिलो. वेगवान जलद पावलांचा आवाज जो एखाद्या प्राण्याच्या धावण्यासारखा वाटत होता, तो घरात सर्वत्र घुमू लागला. ते माझ्या खोलीतून सुरू झाले आणि काही सेकंदातच माझ्या बाथरूमच्या दाराबाहेर हॉलमध्ये पोहोचले. मी कितीतरी वेळ, कदाचित एक मिनिटभर त्या विचित्र पावलांचे आवाज ऐकत पूर्णपणे शांत बसून राहिलो. अखेरीस ते थेट बाथरूमच्या दाराजवळ आले आणि मग थांबले. माझ्या चेहऱ्यावर घामाच्या धारा वाहत होत्या, कारण माझं हृदय जॅक हॅमरसारखं धडधडत होतं. दाराची कडी सुरुवातीला हलकी हलकी हलू लागली, मग वेगाने पुढे मागे फिरू लागली.
मला दारचं हँडल बाहेर येईल असे वाटले. तेवढ्यात मला दूरवर सायरनचा आवाज ऐकू आला. दाराच्या कडीची हालचाल अचानक थांबली आणि ते पावलं वेगाने हॉलमधून माझ्या खोलीकडे परत गेली. काही सेकंदांनंतर मला माझ्या दरवाजा लात मारून उघडल्याचा आणि पोलिसांचा आरडाओरडा ऐकू आला. मी इथे आहे, मीच फोन केला, मी अधिकाऱ्यांना ओरडलो. काही सेकंदातच ते बाथरूमच्या दाराजवळ आले आणि मला दार उघडायला सांगितले. तेव्हाच मला बाहेर येण्यासाठी पुरेशी सुरक्षितता वाटली. मी पुढील एक तास किंवा त्याहूनही अधिक वेळ जे काही घडले ते त्या पोलीस अधिकाऱ्यांना समजावत राहिलो आणि ते माझी कहाणी लिहून घेत होते. मी बोलून झाल्यावर एका अधिकाऱ्याने मला काहीतरी सांगितले, ज्यामुळे मला जाणवले की मी किती भाग्यवान होतो. माझ्या घरात शिरलेल्या त्या स्त्रीने माझ्या घरापासून फक्त दोन मिनिटं दूर असलेल्या एका व्यक्तीवर हल्ला केला होता. त्याआधी ती माझ्या घरी आली होती. तिने त्याला पकडल्यानंतर तो माणूस ओळखता येण्याजोगा राहिला नव्हता. त्याचा चेहरा इतका वाईट प्रकारे मारलेला होता की तो माणूसच दिसत नव्हता. माझ्या माहितीनुसार ती स्त्री कधीच पकडली गेली नाही. सांगायला नको, आता मी हवा कितीही गरम असली तरी प्रत्येक खिडकी बंद करून कडी लावून झोपतो. त्या रात्रीपासून मला अजूनही नीट झोप लागलेली नाहीये. त्या स्त्रीच्या चेहऱ्याबद्दल काहीतरी असं होतं ज्यामुळे माझ्या हाडांपर्यंत थंडी भरली होती. ती जवळपास माणूस नव्हती. मला फक्त एवढेच माहिती आहे की मी जिवंत असेपर्यंत मला पुन्हा कधीही शांत झोप लागेल असं वाटत नाही.